नमस्कार. आजचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा की ओव्हर थिंकिंग, अतिविचार. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असा क्षण येतो, अशी परिस्थिती येते की ज्या वेळेला आपण खूप विचार करतो. अतिविचाराने आपलं मन थकून जातं, तरी देखील आपल्या मनात सतत सतत विचार येत राहतात. अतिविचार, ओव्हर थिंकिंग ही बहुतेक लोकांच्या आयुष्यात होते. सतत सतत मनात त्याच त्याच गोष्टींचा विचार केल्याने मन अगदी कमकुवत होऊन जातं. त्याचबरोबर चिंता वाढते व निर्णय घेणं अवघड जातं. मग अशा वेळेला आपण काय केलं पाहिजे? तर सर्वात प्रथम म्हणजे वर्तमानात जगा. प्रेझेंटमध्ये जगणं खूप गरजेचं आहे. आपल्या आयुष्यामध्ये जे घडून गेलं आहे किंवा आता पुढे काय होणार आहे याचा विचार करण्यापेक्षा जे आता काय सुरू आहे याचा विचार करा. आजच्या जीवनामध्ये प्रेझेंटमध्ये जगणं खूप गरजेचं आहे. ज्या गोष्टी होऊन गेल्या आहेत त्या तुम्ही नाही बदलू शकत, पण ज्या गोष्टी तुम्ही आता बदलू शकता त्या तरी तुम्ही नक्की बदलल्या पाहिजे. त्यामुळे वर्तमानात जगा. प्रेझेंटमध्ये जगल्याने तुम्ही आनंदी राहाल. तेच जर तुम्ही भूतकाळात जगलात तर तुम्हाला तेच तेच विचार सतावत राहतील आणि तुम्ही पुढचे निर्णय, पुढच्या काही चांगले क्षण गमवून बसाल. त्यामुळे प्रेझेंटमध्ये जगण्याचा पूर्ण प्रयत्न करा. दुसरी गोष्ट म्हणजे डोक्यात सतत विचार येत असतील तर ते लिहून ठेवा. डोक्यात येणारे विचार जर आपण लिहून ठेवले तर मनातील गोंधळ कमी होतो व तुमचं मनही हलकं होतं. त्यामुळे तुमच्या मनात येणारे जे काही विचार असतील ते एका कागदावरती लिहून मन मोकळं करून टाका. आपल्या जीवनामध्ये जेव्हा जेव्हा असे प्रसंग येतात की आपण खूप विचार करतो, त्यावेळेला दुसऱ्या कुणाशी डिस्कस करण्यापेक्षा, दुसऱ्या कुणाला आपले विचार सांगण्यापेक्षा, त्यांना आपल्या मनातलं सांगण्यापेक्षा आपला पेन आणि आपली डायरी घेऊन त्यामध्ये तुमचे येणारे विचार लिहून ठेवा. असं केल्याने तुम्ही ते विचार तुमच्यापर्यंतच ठेवचाल व त्याची गोपनीयता तुमच्यापर्यंतच राहील व तुम्हालाही उद्या वाईट वाटणार नाही की मी याच्याशी असं असं डिस्कस केलं आहे आणि हा उद्या जाऊन कोणाला तरी तो सांगेल. त्यामुळे तुम्ही स्वतःचे विचार कागदावरती लिहून तुमचं मन हलकं करायचा पूर्ण प्रयत्न करा. तिसरी गोष्ट म्हणजे आयुष्यातील कोणताही निर्णय ठराविक वेळेत घ्या. तुम्ही कधी विचार केलाय का की तुम्ही अतिविचार का करता? आपण अतिविचार तेव्हाच करतो ज्या वेळेला आपण कोणताही निर्णय घ्यायला उशीर करतो. जर आपण कोणताही निर्णय घेण्यास वेळ लावला तर आपल्या डोक्यामध्ये सतत सतत विचार येतात. पण ज्या वेळेला आपण एखादा निर्णय वेळेत घेतला तर ते विचार तिथेच थांबतात, कारण तुमचा निर्णय घेऊन झालेला असतो. म्हणूनच एखाद्या गोष्टीवरती ठराविक वेळ द्या, त्याला एक डेडलाईन ठरवा की यानंतर मी या विषयावरती विचार करणार नाही. चौथी गोष्ट म्हणजे ध्यान किंवा प्राणायाम करा.
ध्यान किंवा प्राणायाम केल्याने तुम्हाला मनशांती लाभेल व त्याचबरोबर कोणताही विचारांचा गोंधळ तुमच्या मनामध्ये येणार नाही. रोज 5 ते 10 मिनिटं प्राणायाम केल्याने, ध्यान केल्याने तुम्हाला मनशांती प्राप्त होईल व त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये जे विचारांचे वादळ उडलेले आहे ते पूर्णपणे शांत होण्यासाठी मदत करेल. त्यामुळे ध्यान, प्राणायाम, मेडिटेशन हे आपल्या आयुष्यातील सगळ्यात पॉवरफुल गोष्टी आहेत. पाचवी गोष्ट म्हणजे स्वतःला प्रश्न करा, स्वतःला बोलकं करा. स्वतःला प्रश्न करायचं म्हणजे काय करायचं, तर टॉक टू your self. स्वतःला विचारा की हा प्रश्न एवढा महत्वाचा आहे का? ही गोष्ट ज्याचा मी एवढा विचार करत आहे यातून काही निष्पन्न होणार आहे का? मी याला एवढं महत्व दिलं पाहिजे का? जर तुम्हाला या सर्व गोष्टींची उत्तरं नाही मिळत असतील तर सांगा स्वतःच्या मनाला की हा विचार जो मी करत आहे, ज्यामुळे मला त्रास होत आहे, तो विचार मी सोडून देणार आहे. Don't overthink in your life. अति विचार केल्याने तुम्ही तुमचं मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य बिघडवू शकता. त्यामुळे कुठल्याच गोष्टीचा अतिविचार करायचा नाही. जे आहे आज तेच तुमचं आहे. उद्याचा विचार करून आजचं टेन्शन घेण्यात काहीच मजा नाही. त्यामुळे कधीच अतिविचार करू नका. आता पुढची गोष्ट म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी सोडून द्यायला शिका. बऱ्याचदा आपल्या जीवनात असं होतं की आपण खूप छोट्या छोट्या गोष्टींमध्ये अडकून राहतो. आपल्याला वाटतं की प्रत्येक गोष्ट परफेक्ट व्हायला पाहिजे, पण लक्षात ठेवा, या जगात कुठलीच गोष्ट परफेक्ट नसते आणि परफेक्ट व्हावी अशी आशा आपण नाही केली पाहिजे. ज्या गोष्टी आपण चुकतो, ज्या छोट्या छोट्या चुका असतात त्याला इग्नोर करा किंवा त्यात अडकून बसू नका, त्याला सोडून द्यायला शिका. जेव्हा तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी इग्नोर करून पुढे जाता, त्यात अडकून राहत नाही, त्यावेळेला तुम्हाला आणखीन नवीन पाऊलवाटा दिसत जातात. पण जर तुम्ही त्याच छोट्या छोट्या गोष्टींमध्ये अडकून राहिलात तर तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक क्षणामधलं जे काही सुख आहे ते तुम्ही गमावून बसता. त्यामुळे तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी इग्नोर करून पुढे चालायला शिका. छोट्या गोष्टी मनात धरून ठेवल्याने त्रास आणि संताप फक्त तुम्हालाच होणार आहे. त्यामुळे quit small things and move ahead. सातवी गोष्ट म्हणजे सकारात्मक गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. मनाला सकारात्मक गोष्टींकडे वळवा, तिकडे त्याचं लक्ष केंद्रित करा. मग तुमच्या मनामध्ये जे काही अतिविचार आहेत, ओव्हर थिंकिंगमुळे येणारं तुमच्या मनाला जे काही टेन्शन आहे, संताप आहे, तो कमी होऊन जाईल. त्यामुळे स्वतःला सकारात्मकतेकडे वळवण्यासाठी एक चांगला छंद जोपासा, चांगलं पुस्तक वाचा किंवा म्युझिक ऐका. याने तुमचं मन चांगल्या ठिकाणी वळेल व तुमचं माइंड आणि तुम्ही स्वतःही सकारात्मक व्हाल, पॉझिटिव्ह व्हाल.
रोज एकदा तरी स्वतःला सांगा, मी शांत आहे, माझ्यावर माझं नियंत्रण आहे, माझ्यावर येणारे, माझ्या डोक्यात येणाऱ्या अतिविचारांवरती मी मात करेन व मी एक सकारात्मक व्यक्ती आहे. असं रोज स्वतःला सांगितल्याने तुम्ही पॉझिटिव्ह राहाल व अतिविचार करण्यापासून लांब राहाल. म्हणूनच ज्या ज्या वेळेला तुमच्या मनामध्ये अतिविचार येतील त्या त्या वेळेला हे विचार, हे मी सांगितलेले मुद्दे एकदा नक्की बघा. हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्स्पायर करत असेल तर एक लाईक नक्की.